हाय सगळ्यांना नमस्कार, शुभ दुपार. बारा वाजलेले आहे. तुम्हाला काय चाललंय? भिजवायचंय माळव, वांगीन हे भिजवायचं. ती कॉक फिरवला हे करता. आता इकडं वरचा कॉक फिरवावं लागेल वर पाणी जाण्यासाठी. हे पण भिजवायचं, खुरपून काढलंय ना, आता लय सुकायला लागले. आज सोमवार, आज असतं पाणी आमच्याकडं. एवढं राहिलं होतं खुरपायचं, ते तसंच राहिलं या. इथला पण कॉक फिरवावं लागतो. फिरवला कॉक, चला वर जाते. अजून एक कॉक फिरवायचा राहिलाय, तो पण फिरवला. आता चाललं वर पाणी, मोटर चालू केली. आधी म्हणलं वांगी आणि मिरच्या भिजवून घ्यावं होतं आणि मग गिनीगोल भिजवा. इकडं आली की गाईला वाटलं वजा आणायचं आली, केवढ्या मोठ्याने वराटी पार इकडं आवाज येतोय. आलं पाणी, पाणी आलं, पाणी चाललं पाटाने. आता खालीनच यावं लागेल भिजवत, दारी खाली मोडलेली होती. आले पाणी मस्त पैकी. वांग्याला वांगी पण आहे ती. आता गुरुवारी तोडायची, तवर नाही तर. तिकडं घर आहे आमचं, खोर हित आहे म्हणल्यानंतर तिकडंच न्यावं लागेल. मस्तपैकी असं पाटाने छान. म्हणलं आधी मिरच्या भिजवावं, त्या मिरच्या पण तोडावं लागत्या ना गुरुवारी. आता निबार निबार झालेल्या. गवारीचं काय वय झालं आता, गवार आणि भेंडी. आता ही गवार आणि भेंडी काढायची आणि ह्याच्या जागेवर आणि दुसरी लावायची. आता वापेत नाही अशीच टाकायचं काढून आता हे सगळं हितनं एवढं, त्याच्यामुळे ती काय भिजवायचं नाही, हितनं एवढंच भिजवायचं आता. नंतर ना खाली सगळं काम आवरलं. आता म्हणलं ही एवढं आवरून घ्यावं, परत लाईन लाईट सकाळी अण्णाने दळणं दळाय टाकल्यात नेऊन, ती जायचंय आणायला. ते बसती खुर्चीवर वाप भरत येस तर उभं राहण्यापेक्षा. इकडे येतंय पाणी असं सगळं हे खुरपुणी काढल्यामुळे स्वच्छ झाले. त्याला तेवढा थोडासा गिनीवर तीन वापर राहिला, तेवढं खुरपून काढलं म्हणजे झालं. चाललंय वाप्यात पाणी, म्हणलं बसावं असं निवांत थोड्या वेळ. उन्हात बरं वाटतं या, थोडंसं तब्येत बिघडायला लागली, इकडं जर यायला लागलं तिकडं हो का असं.
काम केल्याशिवाय मार्ग नाही. हात्या म्हणल्या इथलं भिजवून काढ सगळं, उद्या ये जाऊ लसूण लावाय. मी काय होईन तेवढा लावते एखादा वापा. म्या म्हणलं बरं चालतंय. बघितली का गाय कशी मोठ्याने बोंबालती, ते अवघड आहे. कसलीच बसत नाही, नुसती ओरडत राहते. आणि मी बाहेर दिसल्यावर तर काय तिला विचारायचंच काम नाही. तिला काय होतं काय माहिती. कोंबड्या पण इतक्या लांब चरायला आले, तुम्हाला दिसतात का काय माहित नाही. बरोबर तो का त्या नारळाच्या ह्याच्यात चरते ते. लय लांब छान असं वारं सुटलंय, असं थंडी वाजल्यागत होती म्हणून उन्हात बसली. असू द्या तर बाय सगळ्यांना, शुभ दुपार. छोटासा व्हिडिओ काढा म्हणलं, कसा वाटलाय सांगा. अजून खाली भिजवाय जायचंय.